नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल अकोल्यात उत्सव साजरा. शेतकरी, बहुजन समाज तसेच समाजातील सर्व घटकांना न्याय देण्यासाठी कटिबद्ध असणारे 18 पगड जाती 12 बलुतेदारांचा विकास व्हावा, महाराष्ट्र देशांमध्ये सर्व क्षेत्रांमध्ये क्रमांक 1 व्हावा यासाठी संकल्प घेऊन कार्य करणारे महाराष्ट्राचे युवा नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कर्तृत्वाने महाराष्ट्रात इतिहास घडवला. त्यांच्या गटनेता निवडीमुळे सर्वसामान्य भाजपाच्या कार्यकर्त्यांना आनंद झाला. त्या अनुषंगाने अकोल्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने मिठाई वाटून तसेच बँड वाजवून भाजप कार्यकर्त्यांनी उत्सव साजरा केला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.